सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज मी एका रहस्यमय ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हे जे महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी एक झरा आहे आणि हा झरा जवळपास बारा महिने दुष्काळ असो या काही असो वाहत असतो. तो झरा कुठून आणि कसा वाहतो हे लगेच मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सुंदर दृश्य या ठिकाणी आहे. याचा प्रत्येकाने आनंद घेण्यासाठी प्रत्येक पावसाळ्यात या ठिकाणी आलं पाहिजे. खूप म्हणजे खूपच सुंदर हा परिसर आहे. निसर्गाची अद्भुत कला बघण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. असं ठिकाण तुम्ही बघितलेलं असेलच, तर त्या ठिकाणचं ॲड्रेस, पत्ता मला कमेंटमध्ये नक्की सांगा.